सातारा जिल्ह्याचा रिकव्हरी रेट 89.77 टक्क्यांवर. सोमवारी रात्री 157 रिपोर्ट पॉझिटिव्ह. दिवसभरात 236 नागरिकांना डिस्चार्ज, 386 जणांचे नमुने पाठवले तपासणीला. सातारा जिल्ह्यात कोरोना रुग्णवाढीचा आकडा झपाट्याने खाली येताना दिसत आहे. गेल्या 7 महिन्यापासून कोरोनानं थैमान घातलेल्या जिल्ह्यात आता हळूहळू स्थिती सुधारते. जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्णवाढीच्या संख्येवर नियंत्रण मिळवण्यात आरोग्य यंत्रणांना बऱ्यापैकी यश येऊ लागले आहे. जिल्ह्यात रुग्ण बरे होण्याचा दर आता हळूहळू वाढत आहे, त्यामुळे मोठा दिलासा मिळत आहे. दिवाळी आधीच कोरोना संसर्गाचा वेग मंदावत असताना नागरिकांनीही सुटकेचा निश्वास सोडला आहे. सोमवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या 236 नागरिकांना घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात 386 जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार कृष्णा मेडिकल येथील 64 नमुन्यांपैकी 9 नमुने बाधित, खाजगी लॅब 48 नमुन्यांपैकी 7 नमुने बाधित, अँटीजेन टेस्ट 2172 नमुन्यांपैकी 141 रिपोर्ट पॉझिटिव्ह असे सर्व मिळून 2284 नमुन्यांपैकी 157 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत 1,92,180 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 46,932 बाधित आढळले आहेत, तर 42,134 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1563 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 3235 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. सोमवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या 157 रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा Muktagiri Newsवर.